नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची घडीची मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार महागाई भत्ता थकबाकी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. वर्ष 2023 सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी खूपच खास राहिले आहे. या वर्षात सातवा वेतन आयोग अंतर्गत येणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना 8% महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला आहे. पहिल्या वर्षी सहामाहीत 4% आणि दुसऱ्या सहामाहीत 4% असा एकूण 8% महागाई भत्ता वाढीचा लाभ सदर मंडळीला मिळाला आहे. त्यामुळे सदर कर्मचाऱ्याच्या वेतनात मोठी वाढ झाली आहे. अशातच आता शासनाच्या माध्यमातून काही केंद्रीय पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. शासनाने केंद्रीय पेन्शनधारकाचा महागाई भत्ता 15 टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे संबंधित पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार अशा आशावाद व्यक्त होत आहे. कोणत्या पेन्शनधारकाचा महागाई भत्ता वाढला? मिळालेल्या माहितीनुसार पाचवा वेतन आयोगाअंतर्गत रिटायर झालेल्या पेन्शनधारकांना या महागाई भत्ता वाढीचा लाभ देऊ केला जाणार आहे. या संबंधित पेन्शनधारकाचा आतापर्यंत 412% महागाई भत्ता होता, पण आता यामध्ये 15 टक्क्याची वाढ झाली असून महागाई भत्ता 427 टक्क्यापर्यंत पोहोचला आहे. विशेष म्हणजे ही वाढ जुलै 2023 पासून लागू राहणार आहे. परिणामी सदर कर्मचाऱ्यांना आतापर्यंतची महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील मिळणार आहे. परिणामी या नवीन वर्षाच्या अगदी सुरुवातीलाच या संबंधित कर्मचाऱ्यांसाठी ही बातमी विशेष आनंदाची ठरणार आहे. केंद्र सरकारचे संचालक रवींद्र कुमार यांनी याबाबत अधिकची माहिती दिली आहे. कुमार यांनी सांगितल्याप्रमाणे केंद्रीय भविष्य निर्वाह निधीच्या लाभार्थ्यांसाठी महागाई भत्ता सवलतीत वाढ करण्यास राष्ट्रपतींना मंजुरी दिली आहे. आता त्यांना महागाई भत्ता सवलत देण्यात येणार आहे. जे मृत CPF लाभार्थी, विधवा आहे आणि पात्र आश्रित मुले आहे, त्यांनाही या वाढीचा लाभ मिळणार असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले आहे. रवींद्र कुमार यांच्या म्हणण्यानुसार बँका पेन्शन विभागासोबत पेन्शनधारकाच्या महागाई भत्ता रिलीफची गणना करतील, जे भारतीय लेखा परीक्षण आणि लेखा विभागात आहे. त्यांच्या माहितीसाठी जे नमूद करणे आवश्यक आहे ते कॅग, भारतीय नियंत्रक आणि महालेखा परीक्षक यांची सल्लामसलत केल्यानंतर हा आदेश काढण्यात आला आहे. आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की महागाई सवलत 1960 ते 1985 दरम्यान निवृत्त झाल्यासाठी आहे. त्यांना गट ए, बी, सी आणि डी नुसार अनुदानाची रक्कम मिळणार असल्याची मोठी माहिती संबंधिताच्या माध्यमातून यावेळी देण्यात आली आहे. निश्चितच या सदर पेन्शन भोगीसाठी ही बातमी खूपच खास ठरणार आहे. या निर्णयामुळे सदर पेन्शन धारकासाठी मोठा दिलासा मिळेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता थकबाकी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असे नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.